मा, चवथ लागीं येता, मोदक कशे करप?
चल करूया आपण. सर्वप्रथम आपण पाणी गरम करून घेऊयात.
पाण्याचं प्रमाण कसं घ्यायचं?
तांदळाची पिठी एक बाउल घेतली तर पाण्याचं प्रमाण पण एक बाउलच घ्यायचं. पाणी आपण उकळून घेऊयात. पाण्यामध्ये पाव चमचा मीठ टाकूयात, 1 चमचा तूप घालूयात. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण पीठ ओतून घेऊया.
तांदळाची पिठी तू कशी बनवलीस?
मी आंबे मोहर 1 किलो तांदूळ घेतले आणि इंद्रायणी 1 किलो तांदूळ घेऊन स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून मग दळून आणलेले आहेत. पीठ मिक्स झालेलं आहे. आता आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया.
मोदकासाठी सारण बनवणार ना, मग त्यासाठी प्रमाण कसं घ्यायचं?
खोबरं 1 बाउल घेतल्यानंतर गूळ अर्धा बाउल घ्यायचा, 1 चमच तूप, अर्धा बाउल गूळ. गूळ वितळला की खोबरं घालायचं. 1 बाउल खोबरं, साधारण 1 मिनिट मिक्स करायचं आणि वेलची टाकायची. वेलची जायफळ पावडर टाकल्यानंतर गॅस बंद करून घेऊया. आता पीठ मळून घेऊया. पाण्याचा हात लावून चांगलं पीठ मळून घ्यायचं. 10 मिनटं मोदक उकडून घेऊया.